अंबरनाथ पश्चिम येथे वास्तव्यास असलेल्या बिल्डर संजय शेळके यांच्या 20 वर्षीय मुलाचे केले अपहरण. अपहरणकर्त्यांनी केली तब्बल 40 कोटी खंडणीची मागणी. मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी ही धक्कादायक घटना घडली असून सकाळी घरातून साईटवर जाण्यासाठी तो मुलगा स्विफ्ट कार घेऊन निघाला असता अपहरणकर्ते एर्टिगा कारने त्याचा पाठलाग करत होते व कार आडवी टाकून मुलाचे अपहरण केले. अपहरणकर्त्यांनी बुरखा घालून 20 वर्षीय मुलाच्या वडिलांना म्हणजेच संजय शेळके यांना व्हिडिओ कॉल केला. तुमच्या मुलाचा जीव धोक्यात असल्याचे सांगून तब्बल 40 कोटी खंडणीची मागणी अपहरणकर्त्यांनी केली. संजय शेळके यांनी त्वरित ही घटना पोलिसांना सांगितली. अपहरणकर्त्याच्या मोबाईलचे लोकेशन ट्रेस करण्यासाठी पोलिसांनी फिर्यादी म्हणजेच संजय शेळके यांना अपहरणकर्त्याला फोन करून खंडणीबद्दल तडजोड करण्यास सांगितले. खंडणी 40 कोटीवरून 7 कोटी तर 2 कोटीपर्यंत देण्याचे ठरले असता अपहरणकर्त्यांनी सांगितले, ओला कार बुक करून त्यामध्ये खंडणी ठेवा व आम्ही ज्या लोकेशनवर सांगतो तेथे पाठवा. सदर ओला कार ही अंबरनाथ MIDCवरून नेवाळी नाका ते कटाई नाका येथे अपहरणकर्त्यांनी बोलावून घेतले. पोलिसांनी सापळा रचला असल्याचे समजताच पैसे नको असल्याचे सांगून संपर्क बंद केला. त्वरित पोलिसांनी मोबाईल लोकेशन ट्रेस करून भिवंडीच्या पडघा परिसरात लपून बसलेल्या 10 अपहरणकर्त्यांचा शोध घेऊन त्यांना बेड्या ठोकवल्या. तसेच पडघा परिसरातील पिसे धरणाच्या भागातून अपहृत मुलाची सुखरूप सुटकाही केली. अपहरणकर्त्यांकडून पोलिसांनी 3 जिवंत कारतूस, 1 गावठी पिस्तूल, 1 एअरगन, 1 कोयता यासह 3 गाड्या जप्त केल्या आहेत. पोलिसांनी अवघ्या 12 तासातच 10 अपहरणकर्त्यांना बेड्या ठोठवल्या व अपहृत असलेल्या मुलाची सुखरूप सुटकाही केली. त्यामुळे सर्वत्र पोलिसांचे कौतुक केले जात आहे. अंबरनाथ पोलीस व परिमंडळ 4चे वरिष्ठ पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत, पोलीस निरीक्षक Kishor Shinde, API Shrirang Gosavi, API Vijay Kajri, API Bhalerao, Havaldar Daji Gaikwad, Havaldar Hemant Patil, Havaldar Nagesh Pardeshi, Havaldar Mangesh Suryavanshi, Havaldar Sagar Munde, Havaldar Laxman Munde, Havaldar Gawdi व इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी कार्यरत होते.
अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 24 रोजी सकाळी 10:30 वाजता एका 20 वर्षीय तरुणाचं अपहरण झालं होतं. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात खंडणी मागण्यात आली होती. यासाठी पोलिसांनी तात्काळ रिस्पॉन्स देऊन विशेष पथकं स्थापन करून तांत्रिक विश्लेषण, CCTV analysis आणि टीमवर्क याच्या माध्यमातून विविध पोलीस घटकांचा समन्वय साधून यातील 10ची 10 आरोपींना 24 तासामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली शस्त्र, एक देशी कट्टा, 3 राऊंड, एक एअर पिस्टल, एक कोयता आणि वापरलेले 3 वाहनं जप्त करण्यात आलेले आहेत आणि आरोपींना पुढील 3 तारखेपर्यंत PCR मिळालेली आहे. हे विविध ठिकाणचे असलेले एकूण 10 आरोपी होते. त्यांनी मुंबई शहरामध्ये फायरमॅन भरतीच्या प्रकारामध्ये काही गुन्हा केलेला होता. त्यामध्ये त्यातील 2 आरोपी अटक झाले होते. त्या माध्यमातून ते कर्जबाजारी झालेले होते. त्यासाठी त्यांनी हा गुन्हा केल्याचं सध्या तरी आरोपी सांगतायत. या आरोपींपैकी 3 आरोपी हे त्या भरतीमधले फसले गेलेले कॅन्डिडेट देखील आहेत. शिवाय यांनी बोगस सिम कार्ड खरेदी केलं, ज्यांनी पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी शस्त्र पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी हे कट रचला त्यामध्ये पूर्ण सामील झाला आणि ही माहिती गोपनीय ठेवली त्यांनाही आरोपी करण्यात आलेले. असे एकूण 10 आरोपी आपण अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे सखोल तपास सुरू आहे. या प्रकरणामध्ये जसं पोलिसांनी समन्वय ठेवलं आहे, त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस, ठाणे शहरातील विविध परिमंडळातील उपायुक्त, ट्रॅफिकचे पोलीस, गुन्हे शाखेचे पोलीस, गुन्हे शाखा घटक परिमंडळ 4, त्याचप्रमाणे शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भगत, हिल्लाईनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगताप, सेंट्रलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकरराव अवताडे, विठ्ठलवाडीचे विशेष वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पडवळ यांच्यासोबतच ACP कोळी या सर्वांचं समन्वयामध्ये स्थानिक ACP Shri Varade यांनी खूप मोठी भूमिका पार पाडली आणि यश प्राप्त केलं आहे. यातील फिर्यादी जे आहेत हे एक अहमदनगर जिल्ह्यातून इथे येऊन स्थायिक झालेले आणि छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांची मुलं हे नुकतेच शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते सामील आहेत. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे एक आरोपी यातला आहे, त्यांनी या फिर्यादीविषयीची माहिती या आरोपींना पुरवली आणि मग हा कट रचला गेला आणि मग हा गुन्हा घडलेला आहे. ते सर्व संबंधित आरोपी आता अटकेमध्ये आहेत. या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे, मास्टर माइंड आहे, हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील आहे. तो मुंबई महानगरपालिकेतील फायर सर्व्हिसेसमधील निलंबित कर्मचारी आहे. त्याचा 3 ते 4 गाड्या असलेला थोडा छोटा ट्रॅव्हलचा व्यवसाय देखील आहे आणि तो यातली मास्टर माइंड आहेत. त्याचे काही भाऊ देखील यामध्ये सहभागी आहेत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील काही आरोपींसोबतच जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा येथील देखील आरोपी आहेत आणि स्थानिक उल्हासनगर आणि अंबरनाथचे देखील आरोपी आहेत. जुनी रायवरील नाही, ते केवळ पैसे कमवण्याच्या उद्देशाने केलेला हा गुन्हा आहे.